ह्या बाजूक आम्ही काजू ठेवलो, काजू आणि फणस, तर हे पण बांधतलो. आणि या साईडला बाळकाका हार बनवता आणि कवू या साईडला ही पाना बांधता, आंब्याची पाना.
पाटाक पाटाक देवाचं लिंब
नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असल्यास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर सगळ्यात पहिला तुमका मराठी नवीन वर्षाच्या तसेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आजच्या व्लॉगमध्ये आमच्या गावामधील गुढीपाडवा उत्सव कसं साजरा करतात ता बघतलो. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर आता आम्ही मानगो तोडू गेलो, म्हणजेच बांबू तोडू गेलो.
कुंकू घेतला.
तर आम्ही गुढी तोडून ही साफ केलो आणि आता त्याच्यावरती हळद, कुंकू आणि
कलर आणि आहे
हम्म
चुन्याचे पट्टे मारतो.
कलर आहे.
कलर ना कुंकूच हा तो, कुंकूच हा तसेच दिसतात ना.
कुंकू हा म्हणतो आम्ही, पण तो कुंकू कलर आहे.
कुंकूमध्ये आजकाल कलर मिक्स करतात तो, त्यामुळे तो वेगळा येतो.
हम्म.
हो, लोक येतात, ज्यांची घरं बंद असतात ना ते येतात. हो, ते लोक येतात कोकणात, गुढीला येतात, रात्री झाले.
या बाजूक आम्ही काजू ठेवलो, काजू आणि फणस, तर हे पण बांधतलो. आणि या साईडला बाळकाका हार बनवता आणि कवू या साईडला ही पाना बांधता, आंब्याची पाना. तर ह्या सगळा आपणाक बांधवचा गुढीक.
कवळी ती फुलं घे.
तो ही फुलं घाल त्याच्यात,
भेटली ते घेतो
कांदे काढूच नको त्या तुकडा घाल.
तेव्हा ह्याच्यातली हे फुलं घाल.
चले ना वाटत काढ तू पहिली.
मग ही काका फिराय तर ही फिरय
पुढे पकड.
चले
कवू या फिरत जा काकाच्या हातातला
रात्री भिजत घालू गो तेवढं हरभरे.
जोड आंबे
सांगते आई पुरी आणि चले चले करा.
सकाळी चाळवलं नसतं तर बरोबर सगळं झालं.
ते माळ करून लावूया तिथे वरती आणि एक खाली पाहिजे तिथे. इथे धरा, इथे धरा आहे ती खुर्ची आणा जरा.
आणखी आणतो ना काढून, आहेत भरपूर.
पुढे हार दिसायला पाहिजे पण तो मागे जाणार, दिसणार नाही.
हम्म दिसणार नाही दिसत हो
बाळा श्रीराम सगळं दिसू दे पुढे.
हिरवी साडी नाही
दिसता
हिरवी आहे.
बाबा, हा दिसणार नाही हार
दिसणार.
दिसतलो.
का पुढे होय म्हणता तर राहू दे ना.
सरळ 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 बांध की करता येतो पाठ.
तर मित्रांनो आता बघू शकता आमच्या घरासमोरची जी गुढी आहे तर ती उभारलेली आहे आणि आता आम्ही जातलो मंदिरामध्ये, कारण आमच्या गावामध्ये अशी प्रथा असता की तिथे मंदिरामध्ये आपल्या नीम वाटतले आणि त्यानंतर त्या नीम घेऊन येल्यानंतर मग हे नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि त्यानंतर मग पूजा वगैरे होतली. तर
देवा माझ्या साहेब सुनेचा महाराजा सुप्रिय माझ्या तरी गुढीपाडव्याचे नारळ ठेवलं, बोना केलं, ह्या मान्य करून घे. ढोरा वस्त्राक, लेकरा बाळा, गावाघराक सुखी ठे आणि आनंदान चाले रे माझ्या साहेब.
रे महाराजा. तर आता आपण श्री दांडेकर देवाचं पण दर्शन घेऊया. तर आता बघू शकता आता नीम वाटूक सुरुवात झालेली आहे.
पाठक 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 देवाचं निम कोण रे? माईनकर पांडू पाटाळे रोडे कोण देवकरी रोडे?
देवाचं नीम वाटून झाल्यानंतर आता प्रत्येकाक नीम वाटतात.
तर एका नेम बोलतात आणि ह्या आता आम्ही देवळातनं आणलो आणि आमच्या घरच्या देवाकडे ठेवलो, बघू शकताय तुम्ही. आणि आता थोड्या वेळानं गुढीकडे ठेवलो आणि मग हे
उद्या बाई दादा
बाकीचो कार्यक्रम.
ठेवला अरे नेम आणि नंतर सगळ्यांना वाटा इथले ते.
आणि या बायकांच्या काय साड्या आणि बायकांच्या इल्ला तर ताव घालला असता.
काय करतात ते बघू काय पाठीमागे
घराणं घालणार का देवा?
व्हिडिओ
देवाकडे एक यावा आडी ठेवू.
खाऊ दे.
नंतर
आधी ठेवू गं
पहिले परत
त्याच्यावरच घातलेलं आहे.
बरं केलं, घातलं एकावरच घालायचं. एक पानावर घातलं. हा, बरं केलं.
पूजा करा देवा घालले मग इथे घालूया.
ही उकलून एक देवाकडे ठेव.
जागे जरा पाण्याच्या ओळ करा, नांगातच करा.
तुला का नाही दिले?
आज आपण या नवीन वर्षामध्ये या गुढीची उभारणी केलेली आहे आणि या गुढीची आज सर्व केसरकरांनी आज तुझी आज व्हिडिओ आपली पूजा केलेली आहे, मान्य करून घे.
घ्या ना.
लेकरा बाळका सुख शांती दे, सगळ्यांका सगळ्यांचं कल्याण कर. दहावी बारावी मध्ये कोण मुलं असतील त्यांनी चांगल्या मार्गाने पास देव, नोकरी धंद्यामध्ये असतील त्यांना यश दे महाराजा बाबा आणि सगळ्यांचं कल्याण कर आणि तुझी अशीच व्हिडिओ आकडे काय असेल ती सेवा करून घे रे महाराजा.
असे एक एक वर्ष या असे होणार.
वरच्या वर्षी येणारच ती, हे सांगावं लागत नाही. मातृ करते सातेरी आई करला आई आज या ठिकाणी आज मी गुढी उभी आलेली आहे ते सर्व केसरकरांनी तरी मान्य करून घे आणि लेकरा बाका सुख शांती दे, घरामध्ये शांतता कर आणि सर्व असेच आ- आजपर्यंत नांदतात तसेच आजपर्यंत नांदू दे रे महाराजा बाबा शिवशंभू.
होय महाराज. काय
ते या इथलं माग झाले पुढचं काय
काय वाटूया काय?
हा आता वाट.
झाला की?
होय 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 गं बाय, वाटतो जरा दम काढ की. जीव एकदम नाही काय.
काका.
चालता चालता दोन्ही कोणी ठेवला तरी चालतं. दोघांनी ठेवला तरी चालतं. बरा केला दिला ते. कुठे गेले ते? या.
पाय पड बाबा. धरा.
एकट्याने ठेवलं झाला.
डाव्या हाताने नाही घेणार.
दे.
निम सगळ्यांना वाटा.
पाणी वासरची नको सोडायला. जा. थांबा, पाणी सोडायचं इकडे ठेवा कावलावर.
धरा.
हे काय करायचं?
खाऊ काय आता?
जातो आम्ही बाहेर ठेव काय आमका झालो इतकोच लिंब दिले काय
ये ना. पाणी
सगळ्यांका दे गो थोडं थोडं.
धरा. धर काका.
थोडंच दे, थोडंच दे बाई.
जरासा काका पुरं काय ना सगळ्यांका.
हा.
नाही आता.
नीम खाऊ नको, दे की जरासं.
काका खाऊ दे,
अरे द्यायचंय सगळ्यांना म्हणतोय तर ऐक ना.
जरासं दे आम.
काका खाऊ दे.
काका
आज गुढीचा मान असतो पहिला, आज गुढीला पहिला कारण.
धरा.
तर आता सुनील काका गाडीची पण पूजा करून घेता. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.